हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी सुवर्णा American वारीमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. मला सगळे विचारत होते, तुझं घर कसं आहे, तुझे घर दाखव ना, म्हणून मी तुमच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. हे बघा, झाडाच्या मागे दिसते ते सुंदर तलाव आहे. ही आमची कम्युनिटी आहे. घरे बघा इथली अमेरिकनची. हे रस्ते किती स्वच्छ, सुंदर, हिरवेगार गवत. हे आमचं घर. हे समोर दिसते ते गॅरेज आहे. हे ह्या घरांना कॉन्डो असे म्हणतात. हे कॉन्डो म्हणजे एकाला एक घर चिटकून, म्हणजे एक प्रकारचे रो हाऊसच आहे. हे गॅरेज आपण रिमोटने ओपन करू शकतो किंवा रिमोट नसेल तर इथं पासवर्ड टाकून ओपन करू शकतो. चला आपण आता गॅरेज ओपन करूया. हे झाले गॅरेज ओपन. इथले सगळे गॅरेज पण पॅक असतात, कारण इथं खूप स्नो पडतो, त्यामुळे पॅक असतात. हे गॅरेजमधून डायरेक्ट किचनला एंट्री. हा मेन डोअर. इथून आपण आता आत जाऊ. कोण दरवाजा उघडते बघू. हॅलो, नमस्कार,
Welcome.
इथे एक क्लोजेट दिले. इथे आपण शूज, विंटर कपडे ठेवू शकतो. डायरेक्ट सरळ हा हॉल. हे डायनिंग टेबल इथे ठेवले आम्ही. डाव्या बाजूला हे किचन आहे. किचनमधून एक दरवाजा आहे, तो डायरेक्ट गॅरेजमधून येतो. इथे गाडी पार्किंग करायची आणि डायरेक्ट किचनमध्ये यायचं. हे शटर, हे बटन दाबलं की क्लोज होतं, ॲटोमॅटिक बंद होतं. हे झाले बंद आता की. आता आपण आलो किचनमध्ये. हा किचन आहे. इथे इनबिल्ट मायक्रोवेव्ह, हा इंडक्शन, मायक ओव्हन, हा इनबिल्ट आपल्या कुठल्या पण फ्लॅटमध्ये गेला अमेरिकनच्या तर हे भेटणारच आपल्याला. हे चार बर्नरची शेगडी आहे. फ्रीज, हा mixer, sandwich maker, coffee maker. हे बेसिन एक खूप भारी आहे. डाव्या साईडला केलं की एकदम कडक पाणी येतं, सेंटरला ठेवलं की कोमट पाणी येतं, उजव्या साईडला केलं की थंड पाणी येतं.
समजा आपल्याला भाजी धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी गरम गरम पाणी पाहिजेल असेल तर आपण कमी वेळेत झटपट पाणी घेऊ शकतो. हा नळ दुसऱ्या बेसिनला जातो, फिरतो नळ पाहिजेल तसा. आपल्याला बेसिन साफ करायचा असेल तर ह्या स्प्रेने साफ करू शकतो. अजून एक विशेष म्हणजे ह्या बेसिनमध्ये जे आपण ओला कचरा भारतामध्ये डस्टबिनमध्ये टाकतो, इकडे अमेरिकेत असं नाही. हा ओला कचरा ह्या बेसिनमध्ये टाकायचा, मोटरेचं बटन दाबायचं, मोटर सुरू होते, हा सगळा कचरा ओढून घेते आणि क्रश होऊन बेसिनमध्ये जातो. ही डिशवॉशर भांडी धुण्यासाठी यूज केला जातो. हे वरचं ग्रेनाइट दिसते ना, हे पण लाकूड आहे. मला दिसते खालचा फ्लोअर जमीन हा आहे, हे आहे प्लायवूड आहे. इथे लाकडाची घरं असतात. ही भिंत ही लाकडाची आहे. इथे लाकूड खूप प्रमाणात मिळते, त्यामुळे इथली लोक लाकूड चे घरे बांधतात. आणि लाकूड कसं लगेच थंड पण होतं, लगेच हिटिंग पण होतं. थंडीच्या दिवसात इथे हिटरची गरज असते, त्यामुळे हिटिंग हे पटकन घर होतं. कॉन्क्रीटचं घर पटकन होत नाही, त्यामुळे इथे लाकूड यूज करतात. हे किचनमधलं टॉयलेट आणि बेसिन, छोटंसं बाथरूम दिलं इथे. हे ओपन किचन सिस्टीम आहे. हा हॉल. आरव काय करतोय बघू आपण. Hi Aarav, hi Anvi. Aarav drawing करतोय. ही टी व्ही. हा नाश्त्यासाठी दोन चेअर दिलेत, इथे बसून नाश्ता करायचा. इथून ही तळघर आहे, तिथून तळघरची एक बेडरूम तुम्हाला दाखवते, चला. हे दिसतंय ते कार्पेट आहे, खाली सगळं कार्पेट टाकले. ही बेडरूम खूपच मोठी आहे. हे टॉयलेट बाथरूम. हे क्लोजेट आहे, कपाट आहे, खूप मोठं आहे. सध्या ती माझी स्टोरूमच झालेली आहे.
ही एक कंट्रोल रूम आहे. ही कंट्रोल रूम बघा, इथून सगळं कंट्रोल होतं. हीटिंग, कूलिंग, हे हीटर कूलर इथेच आहेत. सगळं घर हीटिंग करतं, कूलिंग करतं. इथे चोवीस तास गरम पाणी असते प्रत्येक नळाला. ही कंट्रोल रूम सगळं कंट्रोल करते घर. ह्याला सेपरेट एक रूमच दिली आहे. आता ही बेडरूम खालची तळघरातली झाली. आता आपण वरती जाऊया. हे हॉलमधून ही एक बाल्कनी आहे, तिथला व्ह्यू दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान दृश्य आहे. निसर्ग बघा, हा हिरवेगार गवत, इथे खूप बदक ससे असे दिसतात. चला आता आपण वरच्या बेडरूम बघूया. हे three B H K flat आहे हा. हे कार्पेट दिसते, हे प्लायवूडचं फ्लोअर असतो, त्यामुळे हे कार्पेट टाकलेलं असतं. थंडीच्या दिवसात खूप थंडी असते, थंडी वाजू नये. ही दिसते ही लॉन्ड्री रूम आहे. इथं दोन मशीन असतात. ही एक मशीन आहे ती आपल्या इंडियामध्ये असते तशीच same spin wash and spin होते. त्यातून परत कपडे आपण ह्या मशीनमध्ये टाकायचे दुसऱ्या, मग डायरेक्ट ड्राय होतात. डायरेक्ट कपडे घडी करून टाकायचे. हे बघा कसे कपडे ड्राय झालेत पूर्ण. इथे दोरीवर टाकायची गरज नसते, डायरेक्ट घडी करून कपाटात ठेवायचे. ही इस्त्री टेबल, ही सेपरेटच लॉन्ड्री रूम दिली आहे त्यांनी. इथून आता एक बेडरूम, मास्टर बेडरूम आहे ही. लॅम्प आहेत, बेड. या खिडकीतून हे खालचं दृश्य दिसतंय, तलाव बघा खाली दाखवलं होतं तुम्हाला ते. हे घरे बघा कसे आहेत. हा व्हॅक्यूम क्लीनर, हा फ्लोअर आहे, त्याने व्हॅक्यूम क्लीनरने कार्पेट हे क्लीन करायचं. ही शिडी वरती पोटमाळा दिलाय सामान काय ठेवायला. हे क्लोजेट कपाट आहे एक. इथे सगळे कपडे हँगिंग करू शकतो आपण. कपाट आहे. हे टॉयलेट बाथरूम, इथे बाथरूम सेपरेट असं क्ला ग्लास लावले सगळी पूर्ण.
ही आहे आरवची बेडरूम, तिसरी बेडरूम. हे स्टडी टेबल, चेअर आहे. ह्या खिडकीतून हे दृश्य बघा, खाली आपण बाल्कनीतून बघितलेलं. हा आहे बेड, हा क्वीन बेड आहे. त्याचं कपाट, त्यांनी स्वतः कपडे हे हँगिंग केलेत. हे बाथरूम आहे. ह्या बाथरूममध्ये नवीन काय आहे बघायचं आहे का? ह्यात आहे हा बाथटब. ही होती आमच्या अमेरिकेतील घराची टूर. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला अमेरिकेबद्दल काहीतरी नवीन जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you.